ठाकरे बंधू फक्त दुकानदारी चालवण्यासाठी एकत्र आलेत, नवनीत राणांचा घणाघात. मुंबईत EVM विरोधात उद्धव ठाकरे आणि rajthackeray यांनी काढलेल्या मोर्चावर भाजप नेत्या नवनीत राणा यांनी तीव्र शब्दात टीका केली. हा मोर्चा विचारांवर आधारित नसून केवळ दुकानदारी चालवण्यासाठी, विशेषतः बृहन्मुंबई महानगरपालिकेवरील नियंत्रण मिळवण्यासाठी काढण्यात आल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला आहे. राणा यांनी rajthackeray लोकलमधून प्रवास करत असल्याचं पाहून समाधान व्यक्त केलं, परंतु त्याचवेळी ठाकरे कुटुंबाला आज रस्त्यावर येऊन फक्त मतांसाठी हात जोडावे लागणे दुर्दैवी असल्याचं म्हटलं आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांशी त्यांच्याच मुलांनी प्रतारणा केल्याचं नमूद करत बाळासाहेबांनी पेरलेल्या विचारांचं काय झालं हे पाहून नक्कीच दुःख होत आहे आणि ते दुःखी होतही असतील अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या आहेत.
मुंबईत मोर्चा निघालेला आहे राज ठाकरेजींचा आणि उद्धव ठाकरेजींचं. मला एवढंच विचारायचं आहे की आज तुम्ही जे म्हणतात आहे की मतांची चोरी केली, लोकसभामध्ये जेव्हा लोकांचे पराभव झाले तेव्हा तुम्हीच तुमचे शब्द आहे की लोकशाही जिवंत आहे, आणि विधानसभा तुम्ही पराभूत झाले तेव्हा तुम्ही म्हणतात की लोकशाहीची हत्या झाली. तर माझा प्रश्न आहे उद्धव ठाकरेजींना आणि राज ठाकरे साहेबांना की राज ठाकरे साहेब, तुम्ही उद्धव ठाकरेजींसोबत येण्यापूर्वी तुम्ही म्हणायचे की मस्जिदवरचे भोंगे काढा, हनुमान चालीसा लावा, हातात भगवा घ्या, हातात डंडे घ्या, आणि आज त्याच ठाकरेजींसोबत, उद्धव ठाकरेजींसोबत तुम्ही बसल्या आणि तेच उद्धव ठाकरेजी म्हणतात की हे लोक आणि आपण भाऊ भाऊ आहे. आणि पहिले तुमची विचार काय होते आणि आता काय विचार आहे, फक्त एकच विचार आहे की दुकानदार उघडे राहावा, त्याच्याकरिता तुम्ही दोघं भाऊ एक आलेले आहे. आम्हाला सगळ्यांना आनंद आहे भाऊ म्हणून, एक परिवार म्हणून की तुम्ही सोबत आले, पण विचारांसाठी आले असते तर बाळासाहेबांना खूप चांगलं वाटलं असतं. मी तुम्हाला एवढंच सांगेल की आज तुम्ही रोडावर हात जोडण्यासाठी, मतं मागण्यासाठी बाहेर आलेले आहे. एक वेळ अशी येणार आहे उद्धव ठाकरेजींवर की एवढे मजबूर झाले आहे की ते प्रत्येक घरी जाऊन मतं मागण्याची वेळ त्यांच्यावर येणार आहे. तर मी एवढंच म्हणेन पूर्ण महाराष्ट्राची जनताला की ठाकरेजींचं सगळ्यांनी पाहिलेलं आहे, गेल्या किती वर्षापासून टोमणे मारण्यासाठी ते काम करतात आणि फक्त दुकानदारी चालू राहावे याच्याकरिता आजचा हा मोर्चा आहे. आणि त्याचा सगळ्यात मोठा प्रतीक तोच आज दिसत आहे की यांना लोकांचे प्रगतीसोबत काहीच घेणं देणं नाही, यांना यांच्या राजकारणाची दुकानं कसे चालू राहील फक्त त्याच्यासाठी आजचा मोर्चा आहे.
Bureau report, SBN Marathi, Amravati.